इनो, सोडा, दही कशाचाही वापर न करता आज आपण इतके मस्त कुरकुरीत मिश्र कडधान्यांचे डोसे कसे बनवायचे ते बघणार आहोत. ह्या डोस्यांना तुम्ही एक परिपूर्ण आहार म्हटलं तरी देखील चालेल, कारण सर्व पदार्थ आपण यामध्ये घालणार आहोत. कारण आपण सगळी धान्य वापरणार आहोत, त्यामुळे जेवणाच्या ऐवजी हे डोसे तुम्ही जरी खाल्ले तरीही चालेल. या पौष्टिक, कुरकुरीत आणि जाळीदार डोस्यांसोबत खाण्यासाठी नारळाची हिरवीगार फोडणीवाली चटणी कशी बनवायची ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग लगेचच पाहूया इतका मस्त पौष्टिक कडधान्यांचा डोसा आणि चटणी कशी बनवायची. नमस्कार, मी प्रेषिता, Preshita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. पौष्टिकतेने भरलेला protien Rich असा परिपूर्ण डोसा बनवण्यासाठी सर्वात आधी इथे मी एक बाउल घेतला आहे आणि त्यामध्ये मेजरमेंट कपाचा जो पाव कपाचा माप असतं त्याने इथे 3 कप एवढे आपल्याला तांदूळ घ्यायचे आहेत. तांदूळ तुम्ही कोणतेही घेऊ शकता, इडलीचे तांदूळ घेऊ शकता, डोस्याचे मिळतात ते तांदूळ घेऊ शकता किंवा रोजच्या आहारामध्ये ज्याचा तुम्ही भात करतो असे तांदूळ वापरले तरी देखील चालेल. आता यामध्ये त्याच कपाने आपल्याला 1 कप भरून सफेद चवळी घालायचं आहे. त्यानंतर 1 कप एवढेच आपल्याला काळे चणे म्हणजे हरभरे असतात ते वापरायचे आहेत. त्यानंतर आपल्याला ह्यामध्ये 1 कप भरूनच हिरवे मूग घालायचे आहेत. सोबतच 1 कप भरून आपल्याला उडीद डाळ वापरायची आहे. इथे मी गोटा उडीद डाळ घेतली आहे, पण तुमच्याकडे जी अर्धी उडीद डाळ असते ती वापरली तर पूर्ण 1 कप घ्यायची. गोटा उडीद असल्यामुळे मी थोडीशी ती कमी वापरली आहे 1 कपापेक्षा. आता ह्यामध्ये अर्धा चमचा भरून मेथीचे दाणे घालायचे आहेत. ह्यामुळे आपण जे पीठ आंबवणार आहोत ते पीठ फर्मेंट व्हायला चांगली मदत होईल आणि स्वादसुद्धा डोस्यांना येईल. नंतर आपल्याला यामध्ये 1 कप भरून पोहे घालायचे आहेत. जे कांदे पोह्यासाठी पोहे वापरतो त्याचाच वापर करायचा आहे. आता यामध्ये भरपूर असं पाणी घालायचं आहे आणि 2 ते 3 वेळा हे आपल्याला स्वच्छ असे पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. 2-3 वेळा एकदा हे स्वच्छ धुवून झाले की यामध्ये भरपूर असं पाणी घालायचं आहे. थोडंसं जास्तीचंच पाणी घालायचं आहे, कारण सर्व कडधान्य भिजून यायला जास्तीच्या पाण्याची गरज भासते. आता आपल्याला हे झाकून 6 तासांसाठी तरी भिजत घालायचं आहे. इथे बरोबर 6 तास झाले आहेत आणि 6 तासानंतर मी झाकण उघडून बघतेय. बघू शकता व्यवस्थित असे कडधान्य, तांदूळ आणि डाळी भिजून आले आहेत. आता एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि त्यामध्ये हे भिजवलेली कडधान्य, डाळी आणि तांदूळ आपल्याला घालायचं आहे आणि थोड्याशा पाण्यासह आपल्याला छान असं वाटून घ्यायचं आहे. हे मिश्रण वाटण्यासाठी आपण जे डाळ आणि कडधान्य भिजत घातलेले त्याच पाण्याचा वापर करायचा आहे. आता वाटलेलं मिश्रण एका पातेल्यामध्ये मी काढून घेणार आहे. पातेलं थोडंसं आकाराने मोठंच घ्यायचं, कारण हे पीठ आपण आंबवत ठेवणार आहोत. हे मिश्रण वाटताना आपल्याला थोडंसं रवाळच वाटायचं आहे. तसंही ते रवाळच वाटलं जातं, कारण कडधान्याच्या सालांमुळे ते तसं रवाळ टेक्स्चर येतं. आता उरलेले सर्व कडधान्य आणि डाळ तांदूळ अशाच पद्धतीने थोड्याशा पाण्यासह मी मिक्सरला वाटून घेणार आहे. आता सर्व वाटलेलं मिश्रण एखाद्या पळीने आपल्याला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. हे मिश्रण मला थोडंसं घट्टसर वाटत आहे, त्यामुळे भिजवलेल्या कडधान्यांचं जे उरलेलं पाणी आहे त्यामधलं एखाद मोठी पळी पाणी यामध्ये मी घालणार आहे आणि व्यवस्थित हे या मिश्रणामध्ये एकजीव करून घ्यायचं आहे. सरसरीत आपल्याला मिश्रण ठेवायचं आहे, फार जास्त घट्ट किंवा फार जास्त पातळसुद्धा ठेवायचं नाही. एकदा पीठ चांगलं आंबून आलं की थोडंसं ते घट्टसर होतं, त्यामुळे अशी आपल्याला कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. आता हे डोश्याचं मिश्रण चांगलं 1 ते 2 मिनटं पळीने व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे एकाच दिशेने. यामुळे पीठसुद्धा हलकं होतं आणि आंबायला सुद्धा मदत होते. एखाद 2 मिनटं हे पीठ चांगलं मी फेटून घेतलं आहे. आता हे मिश्रण आपल्याला आंबवण्यासाठी ठेवायचं आहे. त्यासाठी यावर झाकण ठेवायचं. पावसाचे दिवस आहेत म्हणजे मध्ये मध्ये पाऊस पडतो आणि हलकासा गारवा सुद्धा आहे, त्यामुळे हे पीठ चांगलं आंबून येण्यासाठी आपण ट्रिक काय करायची ते बघूया. त्यासाठीच इथे एका मोठ्या पातेल्यामध्ये मी पाणी कोमटपेक्षा थोडंसं गरम असं करून घेतलं आहे. यामध्ये आपण जे डोस्याचं मिश्रण ठेवलं आहे ते पातेलं ठेवायचं आहे. अगदी तळाला पाणी लागेल अशा रीतीने ठेवायचं आहे. आता वरून एखादं उबदार कापड किंवा एखादी शाल अशी अंथरून ठेवायची आणि हे पीठ आपल्याला आंबण्यासाठी साधारण 10 ते 12 तास किंवा रात्रभर ठेवायचं आहे. इथे दुसऱ्या दिवशी सकाळी आपण उघडून बघूया. इथे मी रात्रभर हे बॅटर आंबवत ठेवलेलं, शाल बाजूला काढली आहे. आता आपण झाकण उघडून बघूया. हे बघा किती पीठ वर आलं आहे. त्यामुळे मी सुरुवातीलाच म्हटलेलं अगदी मोठं पातेलं घ्यायचं, त्यामुळे असं छान पीठ वर यायला मदत होते. पळीने सुद्धा मी तुम्हाला असं दाखवते, पहा किती छान आंबलं गेलं आहे पीठ, अगदी मस्त जाळीदार झाली आहे, किती सुंदर जाळी सुटली आहे पहा. आता हे आंबवलेलं पीठ आपल्याला पळीने असं हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे, फार जोरात फेटायचं नाही, आपल्याला ह्याची जाळी मोडायची नाहीये. आता यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि हलक्या हाताने पळीने पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मिश्रण मला डोसे घालण्यासाठी व्यवस्थित वाटत आहे. तुम्हाला फार घट्ट वाटत असेल तर एखाद पळी ह्यामध्ये पाणी घालून पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं. आता झटपट आपण डोस्यांसोबत खाण्यासाठी एक हिरवी नारळाची चटणी बनवून घेऊ. त्यासाठी 1 वाटी ओल्या नारळाचे पातळ काप मी मिक्सरमध्ये घालून घेणार आहे. सोबतच 2 ते 3 लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत आणि थोडंसं अर्धा इंच आल्याचे तुकडे घालायचे आहेत. चवीप्रमाणे 1 किंवा 2 तिखट हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. घरामध्ये उपलब्ध असतील तर ताजी थोडीशी पुदिन्याची पानं घालायची आहेत आणि ताजी अशी देठासहित कोथिंबीर मुठभर आपल्याला घालायची आहे. आणि सोबतच 2 चमचे भरून भाजकी चणा डाळ घालणार आहे. यामुळे चटणीला घट्टपणा आणि स्वाद सुद्धा येतो. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि गरजेनुसार तुम्हाला किती पातळ घट्ट चटणी हवी आहे त्यानुसार पाणी घालून छान अशी बारीक चटणी आपल्याला वाटून घ्यायची आहे. वाटलेली चटणी एका बाउलमध्ये मी काढून घेणार आहे. ही चटणी अशी नुसतीही खाऊ शकता, पण आणखीन स्वादिष्ट होण्यासाठी यामध्ये आपण एक फोडणी घालूया. त्यासाठी कडल्यामध्ये 1 चमचा तेल मी कडकडीत गरम करून घेतलं आहे. यामध्ये आता पाव चमचा भरून उडीद डाळ मी घालणार आहे आणि छान अशी सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला ती परतवून घ्यायची आहे. एकदा छान सोनेरी रंग आला की त्यामध्ये अर्धा चमचा भरून मोहरी छान तडतडू द्यायची, थोडीशी कढीपत्त्याची पानं घालायची आणि अगदी चिमूटभर हिंग घालून आपल्याला ही फोडणी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. तयार झालेली फोडणी लगेचच आपल्याला चटणीवर घालून घ्यायची आहे. इथे आपली झटपट आणि मस्त अशी हिरवी नारळाची चटणी सुद्धा तयार आहे. आता आपण डोसे बनवायला घेऊ. त्यासाठी डोसा तवा मी गॅसवर चांगला कडकडीत गरम करून घेतला आहे. त्यावर आता थोडंसं पाणी शिंपडून घ्यायचं आणि एका कापडाने तो मी पुसून घेणार आहे. इथे या तव्याला मला तेल लावायची गरज पडत नाही. तुमच्याकडे वेगळा तवा असेल तर पहिले तव्याला तेल लावून घ्या, ते एकदा पुसून घ्या आणि त्यानंतरच पाणी शिंपडून पुन्हा एकदा आपल्याला ते पुसून घ्यायचं आहे. डोसे बनवण्यासाठी तव्याचं तापमान थोडंसं कमी आणि योग्य असणं अगदीच गरजेचं आहे. आता मिश्रणामधलं 1 ते 1.5 पळी मिश्रण या डोस्याच्या तव्यावर मध्यभागी घालायचं आहे आणि पळीने हलक्या हाताने जितका मोठा आणि पातळ करता येईल तितका डोसा गोलाकार असा पसरवून घ्यायचा. डोशाचं वरचं आवरण थोडंसं कोरडं झालं की यावर मी साजूक तूप लावून घेणार आहे. तुम्ही तेल किंवा आवडीनुसार बटर सुद्धा लावू शकता. आता गॅस हा आपल्याला मंद आचेवरच ठेवायचा आहे आणि पॅन असा गोलाकार फिरवून घ्यायचा आहे. मध्ये मध्ये असा पॅन गोलाकार फिरवून घेतल्यामुळे सगळीकडे उष्णता लागते आणि चारी बाजूने डोसा आपला कुरकुरीत व्हायला मदत होते. 1 ते 2 मिनिटं आपल्याला डोसा छान रंग येईपर्यंत आणि कडा सुटेपर्यंत शेकून घ्यायचा आहे. इथे 2 मिनिटांनंतर बघा डोसाला किती छान रंग आला आहे. अगदी सोनेरी रंग आणि कडा सुद्धा व्यवस्थित सुटल्या गेला आहे. आता हा डोसा मी असा फोल्ड करून घेते. हा बघा किती मस्त आणि सुंदर डोसा झाला आहे. याचा मी तुम्हाला आवाज सुद्धा ऐकून दाखवते. पहा किती कुरकुरीत आपला डोसा तयार झाला आहे. आता हा डोसा मी लगेचच काढून घेते. अशाच पद्धतीने मी तुम्हाला आणखी एक डोसा बनवून दाखवते. तवा चांगला कडकडीत आपल्याला गरम करून घ्यायचा आहे आणि त्यावर पाणी शिंपडून ते आपल्याला पुसून घ्यायचं आहे. आता लगेचच आपल्याला गॅसची आच मंद करायचे आहे आणि डोस्याचं मिश्रण 1.5 ते 2 पळी यावर मध्यभागी घालून घ्यायचं आहे आणि अगदी हलक्या हाताने मध्यभागापासून सुरुवात करून गोलाकार जितका मोठा आणि पातळ करता येईल तेवढा डोसा पसरवून घ्यायचा. तुम्हाला माझी ही आजची मिश्र कडधान्यांचा कुरकुरीत डोसा आणि चटणीची रेसिपी कशी वाटली? आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि Preshita's Kitchenला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. सोबतच नोटिफिकेशनचं ऑलचं बटन दाबा, जेणेकरून माझ्या अशाच सर्व रेसिपी तुम्हाला लगेचच पाहता येतील. डोस्याचं मिश्रण पसरवून झाल्यावर वरचं मिश्रण थोडंसं कोरडं झालं की त्यावर आवडीनुसार साजूक तूप, तेल, बटर लावून घ्यायचं आणि छान असा मध्ये मध्ये गोलाकार तवा फिरवून चारी बाजूने आपल्याला डोसा शेकून घ्यायचा आहे आणि सुंदर सोनेरी रंग येईपर्यंत आणि कडा सुटेपर्यंत डोसा शिजवून घ्यायचा आहे. दुसऱ्या डोस्याला सुद्धा पहा छान सोनेरी रंग आला आहे आणि कडा सुद्धा व्यवस्थित सुटला आहे. हा सुद्धा डोसा मी आता असा फोल्ड करून काढून घेणार आहे. याचा सुद्धा मी तुम्हाला आवाज ऐकून दाखवते. पहा किती हा सुद्धा डोसा कुरकुरीत झाला आहे. इथे मी गरमागरम डोसे सर्व करून घेणार आहे. इथे मी 3 डोसे तयार करून घेतले आहेत आणि तिन्ही डोसे अगदी मस्त कुरकुरीत झाले आहेत. सोबत खाण्यासाठी मस्त अशी हिरवीगार चटणी. या डोस्याचा तुम्हाला केल्यावर सुद्धा मी आवाज ऐकून दाखवते.
पहा, अगोदरचे डोसे सुद्धा किती कुरकुरीत झाले आहेत. अजिबात केल्यावर सुद्धा कोणताही डोसा नरम पडला नाहीये. डोसा तुम्हाला मी उघडून सुद्धा दाखवते. पहा किती सुंदर जाळीदार डोसा झालाय. आतून सुद्धा पहा किती मस्त जाळी पडली आहे आणि तितकाच कुरकुरीत सुद्धा. तुम्ही सुद्धा मी सांगितलेल्या पद्धतीने असे डोसे करून बघा आणि कसे झाले ते सुद्धा मला कमेंट करून कळवा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच मस्त स्वादिष्ट आणि भरपूर टिप्स असलेल्या रेसिपीसह. धन्यवाद.